हिंदुत्व टिकवायचं असेल तर आपल्याला याच्याशिवाय, भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही.
पण सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये he has done good work. 370 हटवणं, बाकीचे जे गोष्टी मोठे मोठे, they are good policies.
चुरशीची लढत आहे, पण भाजपची शक्यता जास्त आहे.
यंदा येतील देवयानी फरांदे निवडून?
बिलकुल येणार, बिलकुल येणार.
नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघावर गेल्या 10 वर्षांपासून भाजपचं वर्चस्व आहे. प्राध्यापक देवयानी फरांदे या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. यंदाही त्यांचाच विजय होणार अशी चर्चा सध्या मतदारसंघात जोरदार रंगली आहे. कारण प्रतिस्पर्धी उमेदवार असलेल्या वसंत गीते यांच्याबाबत मतदारसंघात प्रचंड नाराजी आहे. त्यांनी कोणत्याही प्रकारची विकास कामं केलेली नाहीयेत असा सूर सध्या मतदारसंघातील नागरिकांचा आहे. आम्ही गोल क्लब परिसरात ज्येष्ठ नागरिकांची मतं जाणून घेतली तेव्हा ते काय म्हणाले ऐका.
किंवा हिंदुत्व टिकवायचं असेल तर आपल्याला याच्याशिवाय, भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही. आणि त्याही पुढे जाऊन की सध्या जो विकास होतोय तो विकास समाजाभिमुख आहे.
नाशिक मध्य मतदारसंघामध्ये तुम्हाला काय वाटतं वातावरण?
नाशिक मतदारसंघामध्ये जे वातावरण आहे, मी जे फक्त ऐकतो, प्रत्यक्ष बाहेर गेलं देवयानी फरांदेचंच वातावरण आहे.
त्यांनी विकास कामं केली आहेत?
केली आहेत ना विकास कामं देवयानी. आता समजा नवीन मध्यवर्ती बसस्थानक केलेलं आहे, त्याच्यानंतर हे कान्हेरे काय हा गोल्फ क्लबचं नूतनीकरण केलेलं आहे, त्याच्यानंतर आता महावीर धर्मार्थ दवाखान्यासाठी 2 कोटी रुपयाचे काहीतरी निधी केलेला आहे. म्हणजे त्यांचं सामाजिक बांधिलकी जी आहे ती आहेच. आणि विशेषतः काय, त्या प्राध्यापिका असल्यामुळे उच्च शिक्षित आहेत आणि त्या उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांना समाजाचा जो व्ह्यू आहे, व्हिजन आहे, हे त्यांना कळतं.
ते काही काही गोष्टी सेंट्रली चांगल्या केल्या त्यांनी. स्टेट गव्हर्नमेंटची मला काय सांगता येत नाही, पण सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये he has done good work. 370 हटवणं, बाकीचे जे गोष्टी मोठे मोठे, they are good policies.
म्हणजे विरोधक आरोप करतायत की विकास झाला नाही किंवा जे बोललेले तुम्ही ते केलं नाही.
ते विकास तर कोणाला बी करावाच लागतो, कोणते बी पार्टी आले तरी, कोणी बी आलं तरी थोडाफार तर करावा लागतो कमी जास्त प्रमाणात. पण ब्रॉड माइंड याच्यानी पॉलिसीनी we are traditionally we are BJP voters.
ते चांगलं आहे सगळं, म्हणजे ते मॅडमने हे गोल हां, देवयानी फरांदे मॅडमने केलं आहे गोल क्लबचं सगळं.
देवयानी फरांदे. तुम्ही त्यांच्या कामांवर खुश आहात का?
परंतु
काय एकंदरीत काय वाटतं?
नाही, काम चांगलं आहे त्यांचं, त्याबद्दल वादच नाही.
म्हणजे चुरशीची लढत आहे, कोण निवडून येईल?
चुरशीची लढत आहे, पण भाजपची शक्यता जास्त आहे असं वाटतं आहे. हां, माहीत नाही आता. त्यांनी बराच विकास केलेला आहे या भागाचा, त्यांचं इम्प्रेशन चांगलं आहे.
मोदींनी जे काही काम केलेलं आहे ते अतिशय चांगलं केलेलं आहे. देवयानी फरांदेंनी सुद्धा इथे काम चांगलं केलेलं आहे. गोष्ट अशी आहे की कामं असतात हजार, एका रात्रीत काही हजार कामं होत नाहीत. त्या दृष्टीने ते जे काही काम करतात आहे ते अतिशय चांगलं करतात आहे.
यंदा येतील देवयानी फरांदे निवडून?
बिलकुल येणार, बिलकुल येणार.